उत्तर सोलापूर तालुक्यातील भागाईवाडी इथं ब्रह्मनाथ क्रिकेट संघाच्या वतीनं आयोजित हाफपीच बॉल क्रिकेट स्पर्धेचं थाटात उद्घाटन करण्यात आलं.
उत्तर सोलापूर तालुक्यातील भागाईवाडी इथं ब्रह्मनाथ क्रिकेट संघाच्या वतीनं हाफपीच बॉल क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन सरपंच परिषदेच्या सोलापूर जिल्हा महिला अध्यक्षा तथा माजी सरपंच कविता घोडके पाटील आणि मोतीलाल मोटे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला दीपक मोटे, दादा ताकभाते, अंकुश घोडके, शिवाजी घोडके, विनोद हावळे, अनंत हावळे, किरण जाधव, नेताजी घोडके, काकासाहेब घोडके, रामेश्वर पाटील, सारंग शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तर सरपंच परिषदेच्या सोलापूर जिल्हा महिला अध्यक्षा तथा माजी सरपंच कविता घोडके पाटील आणि शाळेच्या उपशिक्षिका शीला गुंड पाटील यांनी एकमेकींना बॅटिंग बॉलिंग करून क्रिकेट सामन्याचा शुभारंभ केला. या स्पर्धेत नान्नज, तडवळे, मुंगशी, वाळूज, रातंजन मुंगशी, वाळूज, कळवण, पडसाळी येथील सोळा संघांनी सहभाग घेतलाय. सूत्रसंचालन दादा ताकभाते यांनी केलं. या स्पर्धेसाठी ब्रह्मनाथ क्रिकेट मंडळाचे रामचंद्र घोडके, अमोल घोडके, अभय घोडके, वैभव शिवाजी घोडके, जयसिंह चौधरी, श्रीकांत पाटील, विकास घोडके, वैभव चक्रधन घोडके, विजय घोडके, अमित पाटील, बालाजी घोडके, श्रीहरी घोडके, साहिल घोडके, सुनील मोरे, विजय गुंड, कल्याण चौधरी, अवधूत घोडके, प्रवीण जाधव, सागर घोडके, अजय मोरे, सार्थक चौधरी, अर्जुन मोरे, नवनाथ चौधरी, किशोर मोरे आदींनी परिश्रम घेतले.